महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच काही ना काही गाजावाजा होतच असतो. कधी एखाद्या नेत्याच्या भाषणाने वातावरण तापतं, कधी एखाद्या मुद्द्यावरून पक्षांतर्गत वाद रंगतो. पण हे सगळं कधी इतकं व्यक्तिगत होतं की अगदी धर्म, परंपरा आणि खाण्यापिण्याच्या सवयींपर्यंत येतं. असंच एक ताजं उदाहरण आहे ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. जणू काही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक पटलावर एक नवीन नाटक सुरू झालं आहे, ज्यात मुख्य भूमिका आहेत राजकीय नेत्यांच्या आणि धार्मिक संप्रदायांच्या. लोकांना बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, पण कधी कधी ते बोलणं इतकं वादग्रस्त ठरतं की सगळं वातावरणच बदलून जातं. महाराष्ट्रात तर हे नेहमीच आहे. भक्ती, राजकारण आणि समाज यांचा मेळ इतका घट्ट आहे की एका धाग्याने दुसरा ओढला जातो. आणि आता असाच एक धागा ओढला गेलाय, जो थेट वारकरी संप्रदायांपर्यंत पोहोचलाय. चला जरा जाणून घेऊया हे प्रकरण काय आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. हे प्रकरण आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या एका वक्तव्याचं. नाशिकच्या दिंडोरी येथे महात्मा फुले पुतळा अनावरण सोहळ्यात त्यांनी असं काही बोलून टाकलं की सगळ्या महाराष्ट्रात खळबळ उडाली. मी रामकृष्ण हरीवाली आहे, फक्त माळ घालत नाही, कधी कधी मांसाहार करते, खरं बोलते, माझ्या पांडुरंगाला ते चालतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, असं त्या म्हणाल्या. आता हे वक्तव्य ऐकून वारकरी संप्रदायात संतापाची लाट उसळली, कारण वारकरी परंपरा ही शाकाहार जपणारी आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेली. या वक्तव्यावर भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांनी लगेचच प्रतिक्रिया दिली. त्यांनी सुळेंच्या बोलण्याला मूर्खपणा म्हणत टीका केली. पिढ्यानपिढ्या शाकाहार जपणाऱ्या वारकरी परंपरेच्या पांडुरंगांचा अपमान झाला असं ते म्हणाले. अर्थात राजकारणात अशा टीका टिप्पण्या नेहमीच होतात, पण यावेळी मुद्दा धार्मिक असल्याने तो अधिक गंभीर झाला. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा भाग आहे आणि त्यांचा अपमान म्हणजे लाखो भाविकांच्या भावनांचा प्रश्न. पुढे भाजप नेते प्रवीण दरेकर यांनीही यावर मत व्यक्त केलं. लोकांनी काय खावं हे जाहीर सांगण्याची गरज नाही असं ते म्हणाले. म्हणजे एकीकडे वक्तव्यावर टीका, दुसरीकडे गोपनीयतेचा मुद्दा. पण हे प्रकरण इथेच थांबलं नाही. आळंदीचे हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज खरात यांनी तर अधिक तीव्र प्रतिक्रिया दिली. बापाने कधी पांडुरंगाच्या चरणी डोकं टेकलं नाही तर मुलीकडून काय अपेक्षा, असा जहरी टोला त्यांनी लगावला. आणि इतकंच नव्हे, सुळे यांनी माफी मागावी अन्यथा वारकरी संप्रदाय मोठं आंदोलन करेल असा इशाराही दिला. आता सुप्रिया सुळे यांनीही या सगळ्यावर प्रतिक्रिया दिली आहे. इंदापूर येथे माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मी काय ईडी आणि सीबीआयला काही बोलले नाही.
माझ्या पांडुरंगाला माहीत आहे माझं आणि त्याचं काय नातं आहे. मी रामकृष्णवाली आहे. लोकांना माझ्यावर टीका करण्याचा अधिकार आहे. म्हणजे त्या आपल्या वक्तव्यावर ठाम आहे आणि लोकशाहीच्या नावाने बोलण्याच्या स्वातंत्र्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. हे प्रकरण इतकं वाढलं की आता यात धार्मिक आणि राजकीय रंग भरले गेले आहेत. वारकरी संप्रदाय हा विठ्ठल भक्तीचा, शाकाहाराचा आणि साध्या जीवनाचा प्रचार करणारा आहे. पंढरपूरची वारी हे तर महाराष्ट्राचं वैशिष्ट्य. अशा संप्रदायाच्या भावनांना ठेच पोहोचली म्हणजे आंदोलनाचा इशारा येणं स्वाभाविक आहे. पण दुसरीकडे सुळे यांचं म्हणणं आहे की त्यांचा पांडुरंगाशी वैयक्तिक संबंध आहे आणि त्यांना त्यांच्या सवयी चालतात. राजकारणात असे वाद नेहमीच होतात, पण यावेळी ते अधिक वैयक्तिक झालं आहे. सुळे यांच्या वडिलांवरही टीका झाली, ज्याने प्रकरण अधिक तापलं. शरद पवार हे महाराष्ट्राचे दिग्गज नेते आणि त्यांच्यावर असा टोला लगावणं म्हणजे राष्ट्रवादीच्या समर्थकांना आव्हान देण्यासारखं आहे. पण सुळे यांनी शांतपणे उत्तर दिलं, जणू काही हे सगळं सामान्य आहे. या वादात आणखी एक मुद्दा आला, तो म्हणजे सुनेत्रा वहिनींचा. सुळे म्हणाल्या, सुनेत्रा वहिनींनी कुठे जायचं कुठे नाही त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. ही लोकशाही आहे. हे कदाचित कुटुंबातील राजकीय मुद्द्यांशी जोडलं गेलं असावं, पण मुख्य प्रकरण हे मांसाहार आणि वारकरी परंपरेचं आहे. कंगना राणावतचा उल्लेख येताच प्रकरण अधिक रंगतदार होतं. सुळे म्हणाल्या, मलाही कंगना राणावत यांनी बोलावलं होतं. मी त्यांना विनंती केली. हा संघाचा एनरोलमेंटचा कार्यक्रम आहे. सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला मला कंगना राणावत यांनी बोलावलं होतं. माझे आणि कंगनाजींचे वैयक्तिक संबंध चांगले आहेत, पण विचार वेगळे आहेत. म्हणजे राजकीय मतभेद असले तरी वैयक्तिक मैत्री आहे. हे दाखवतं की राजकारणात सगळं काळं पांढरं नसतं. एकंदरीत हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन चर्चेचा विषय ठरला आहे. एकीकडे बोलण्याच्या स्वातंत्र्याचा मुद्दा, दुसरीकडे धार्मिक भावनांचा. सुळे यांच्या वक्तव्याने वारकरी संप्रदायात खळबळ उडाली असली तरी त्या आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. हे सगळं सांगताना एक गोष्ट लक्षात येते, महाराष्ट्रात राजकारण आणि धर्म यांचा मेळ इतका जवळचा आहे की छोटीशी चूकही मोठा वाद निर्माण करू शकते. सुळे यांनी माफी मागितली नाही, उलट लोकशाहीचा हवाला दिला. पण वारकरी संप्रदायाच्या नेत्यांनी इशारा दिलाय. त्यामुळे येत्या दिवसात काय होतं ते पाहणं रोचक ठरेल. तुम्हाला काय वाटतं, हे वक्तव्य खरंच अपमानजनक आहे की वैयक्तिक स्वातंत्र्याचा भाग? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.